Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी
सर्वांना असं वाटतं की कढी चावल बनवायला खूप वेळ लागतो, पण मी तुम्हाला खरं सांगू ना, फक्त 15 मिनटंच लागतात. आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सर्वात इझिएस्ट वेमध्ये सांगणार आहे की मस्त असं पंजाबी साईड कढी चावल कसं बनवायचं आणि सर्वात बेसिक स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे की भजी कसं बनवायचं, कढी कसं बनवायचं आणि त्याच्यासोबतच भात कसं बनवायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे प्रॉपर असं कढी चावलची थाळी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजची ही रेसिपी तर तुम्ही नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप अजिबात करू नका. तर व्हिडिओ कसा वाटला ते तर मला नक्कीच कॉमेंटवरती सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि पुढचा तुम्हाला व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती हवा आहे आणि कुठल्या रेसिपीवरती हवा आहे ते पण मला कमेंटवरती नक्की सांगा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
आहो कढी चावल. तर त्यासाठी बघा बासमती तांदूळ भिजू घातलं होतं मी, मस्त असं भिजलेलं आहे आणि साईडला ठेवलेलं आहे गरम पाणी बी. बघू शकताय तुम्ही, कढाईत गरम पाणी ठेवलंय. तुमच्याकडे पातेलं असतं मोठं तर पातेलात ठेवू शकताय तुम्ही. तर आता छान गरम व्हायला आले, त्याच्यात ओतूया थोडंसं तेल, थोडंसं तेल ओतायचं बघा. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. बघा छान असं पाणी गरम व्हायला आलंय. आता हे काय करूया, तांदळातलं पाणी काढून आता याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला जास्त शिजवायचं नाही आपल्याला, ह्याच्यातनं पाणी बी काढायचं आहे. 70% शिजवून घ्यायचं आपणाला. मी दाखवतेच तुम्हाला. जरा हलवून घेऊया, हलवून घेऊन शिजवू देऊया असंच बिन झाकता, नाहीतर झाकलं तर लगेच उतू येतं या. असं शिजू देऊया आपण. तर बघा मस्त असा भात शिजायला लागलाय आपला, बघू शकताय तुम्ही. हे पहा, आणि थोडंसं आपण शिजवून घेऊया. हे पहा अजून नाही शिजलेला, आणि थोडंसं शिजवून घेऊया, थोडंसं हलवून घेऊया. तर बघा मस्त असा शिजलेला आहे. तर असं एक छे घ्यायची छन्नी आणि असं काढायचं, गॅस करायचं बंद. असं करून एका ह्याच्यात बुट्टीत काढून घेऊया आपण.
असं बघा किती फडफडीत झालाय, बघू शकताय तुम्ही. निघतंय आणि पाण्याला फेकायचं नाही, ह्याच्यात कोथिंबीर हिरवी मिरची टाकून मस्त पियायचं, छान लागतंय. तर सगळं असंच काढून घेते. तर सगळं असं काढून घेतलं बघा, मस्त असा फडफडीत झालेला आहे, ऊन नाही अजून जास्त. आता ह्याला असं झाकून ठेवूया एका प्लेटाने ना, असं झाकून ठेवूया म्हणजे गरमच राहील. आता एवढं पाणी निघालेलं आहे, ह्याच्यात टाकायचं थोडंसं असं कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरव्या मिरच्या, असा लिंबूचा रस पिळायचा, त्याची पावडर, थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, आपण मीठ टाकूनच शिजवलेलं आहे. हलवून घेऊया आणि ह्याला बी झाकून साईडला ठेवून देऊया. आता कढीत आता तर कढी बनवायसाठी इथं घेतलेलं आहे बघा, दही घेतलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यात टाकूया अर्धा कप बेसन पीठ. ह्याच्यात दही किती आपल्याला बनवायचं आहे तेवढं बघा, एक वाटीभर दही घ्या अंदाजाने. आता त्याच भांड्यात बघा बघूया, आता पाणी घेतलंय, आता पाणी बी वतूया, फिरवून आणूया. तर मिक्सरला बघा फिरवून आणलं या, बघू शकता. तुम्हाला आणि पाणी पाहिजे असलं तर आणि वतू शकताय तुम्ही पाणी. आता ठेवलाय, कढाई ठेवलेली आहे, गरम झाली का तेल वतूया आपण. आता कढाई चांगली गरम झाली, त्याच्यात वतूया थोडंसं तेल, जास्त कढीला तेल नाही वापरायचं. तर तेल गरम झाले असं बघा मेथी दाणं घेतलेले आहे, थोडंसं बघू शकताय तुम्ही, जास्त नाही वापरायचं, थोडंसं, नसलं बी वापरलं चालतंय, नसलं तर बी तुमच्याकडे चालतंय. आता घेऊया मोहरी एक चमचा, तडू द्या, मग चांगली तडतडायला त्यात टाकूया जिरं एक चमचा भर, थोडंसं हिंग, गॅस करायचा कमी करायचा बघा, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून घेतलेला आहे मी, असं भाजून घेऊया. खलबत्त्यात लसूण हे चेचून घेतलाय बघा, खलबत्त्यात एकदा चेचून माझ्या पद्धतीने ह्या करा बघा काय भारी होतंय. छान असं भाजून घेऊया.
आता छान भाजायला लागलेत बघा. आता ह्याच्यात टाकूया हळद, अर्धा चमचा हळद. त्याला तेलात छान असं भाजायचं. बघा, छान असं भाजलेलं आहे लसूण हेन. आता कढी बनवून घेतली होती का नाही ती, ते वतूया आपण. तुम्हाला वतू वतू वाटलं तर वतू शकताय. मिक्स करूया. तर मी आणि थोडंसं पाणी वतायला लागले बघा. जेवढं शिजवेल तेवढं घट्ट होणार आहे. आता हलवत हलवत अशाला शिजवून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता तुम्हाला पांढरं दिसत असेल, जसं शिजेल तसं कलर येतोय त्याला. चवीप्रमाणे मीठ टाकूया. टाकायची साखर, टाकायची कोथिंबीर आणि असं हलवत हलवत शिजवून घेऊया. बघा, कढी अशी शिजवायला लागल्या. आता इकडल्या साईडला कढी ठेवूया आपण आणि भज्ज करायला घेऊया आपण. भज्ज करायला इथे एक भगुलं घेतलेलं आहे. इथं घेतलंय बघा, 2 कांदा असं बारीक कापून घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. ते सगळे ह्याच्यात वतूया. कोथिंबीर घेतलेले आहेत बघा, बक्कळ कोथिंबीर घेतलेली आहे. इथं बघा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चेचून घेतलेला आहे, जे आता मगाशी आपण फोडणीत बी वापरलंय कढीमध्ये. इथं घेतलाय बघा ओवा, हातावर असा घासायचा. आता थोडीशी टाकूया हळद आणि मीठ. थोडंसं बघा लाल तिखट घेतलंय, जास्त नाही, आपण हिरव्या मिरच्या बी वापरलेल्या आहेत. ते घेतले बघा बेसन पीठ घेतलंय. आता 1 कप बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स करून. आता थोडासा बघा खायचा सोडा घेतलेला आहे. आता सगळं असं मिक्स करून घेऊया. असं छान मिक्स करून घ्यायचं हाताने. थोडं पाणी वतून मिक्स करून घेऊया.
असं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय. हलवून असं त्या पद्धतीनं हलवून हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. साईडला तेल बी छान असं गरम झालेलं आहे. तर आपण भजे करून घेऊया. कढी बी छान आपले शिजायला लागले तिकडं, हलवतच राहायचं कढीला बी. तर असे बारीक बारीक भजे सोडून घेऊया. किती तेलात बसतात तेवढे. कांदा भजी, कढी, भात एवढं मस्त लागतं ना. आणि आमच्याकडनं पाऊस पडायला लागलाय पुण्यात, तर तुमच्याकडे पाऊस येईन आहे का नाही नक्की सांगा मला. तर आता छान असं तळूया आणि बघू शकताय काय मस्त झाले आहेत भजे आपले. असं बी खाऊ शकताय बरं का भज्याला. बघा काय मस्त व्हायला आले ते, कलर बघा काय छान आलेला आहे. आणि आपण काय पीठ बी ठेवलं नाही काय नाही तरी बी बघा किती छान व्हायला लागले. पीठ असं जास्त असं हाताने का नाही फिरवून घ्यायचं, म्हणजे हवा भरते, छान होतात भजे. आमच्या मुलगीला लय आवडतात हे असले भजे. भजी आणि कढी खायला का नाही मस्त. म्हटलं चला आज बनवूया त्यांच्यासाठी काय तर, आणि तुमच्या संग बी शेअर करायला लागल्या. तर नक्की तुम्ही बी करा आणि तुमच्या मुलांनाच खाऊ घाला बनवून. तर बघा छान असे तळलेले आहेत, बघू शकताय तुम्ही बी. बघा किती क्रिस्पी झालेत, आवाज बी येत असेल. आता एका प्लेटात काढून घेऊया आणि एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा असं करून थोडंसं सोडायचं, जास्त बी मोठे नसतात कढीला, कढीत वापरायचे आहेत ना आपल्याला, त्यामुळं. तर कढी बी बघा आपली मस्त शिजायला लागल्या. तर बघा मस्त झालेत हे बी आणि किती फुगलेत बघा. मस्त असं काढून घेऊया आणि सगळे पकोडे असेच तयार करून घेते. कढी बी आपली किती घट्ट झाल्या बघू शकता आणि कलर काय भारी आला बघा मस्त असं. आता जे पकोडे घातले ते ते असे सोडून घेऊया.
तुम्हाला किती लागते तेवढे सोडायचे. हे पहा किती मस्त असं, तर मस्त असं शिजाय बी लागले बघा. गॅस चालूच आहे, तर एकदा हलवून घेऊया आणि आता ह्याचा तडका तयार करूया आपण. तर बघा साईडला ठेवलेलं आहे तेल आपलं चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक लाल मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता तिखट, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, असं हिंग आणि मस्त असा फोडणी बसलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता गॅस करूया बंद, फोडणी ह्याच्यावर वतून द्यायची. तर बघा मस्त असं कढी बनवून रेडी आहे आपली. थोडीशी वरनं कोथिंबीर टाकायची आणि गॅस करूया बंद आणि सर्व करूया. किती मस्त आपली कढी झालेली आहे आणि कलर बघा काय मस्त आलेला आहे. तर आता आपण सर्व करूया. तर भात घेतलेला आहे मी, मस्त असं बघा कढी भात काय मस्त लागतं, एकदा नक्की करून बघा तुम्ही बी. मस्त अशी कढी भात बनवून आपलं रेडी आहेत, भज्जे केलेले आहेत आणि सोबतच भाताचं पाणी बी आहे. तर बघा मस्त अशी थाळी लावलेली आहे. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय. विकी.